व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं पंचवीस मे रोजी उत्तर महाराष्ट्र अधिवेशन आयोजित करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांची या अधिवेशनाला विशेष उपस्थिती असणार आहे. पाचशेहून अधिक पत्रकारांचा सहभाग असणार आहे. तर विविध प्रश्नांवर मंथन तसेच दहा ज्येष्ठ पत्रकार व गुणवंत पाल्यांचा सन्मानही होणार आहे. एक्केचाळीस देशात लाखो सदस्य असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचं उत्तर महाराष्ट्र अधिवेशन शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी नाशिकमध्ये होत आहे. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, गरुड झेप अकॅडमी, गंगापूर धरणजवळ हे अधिवेशन संपन्न होत आहे. या निमित्ताने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत सोनवणे, जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, कार्याध्यक्ष धर्मेंद्र मुल्हेरकर, दिलीप साळुंके, उपाध्यक्ष सुधीर उमराळकर, ब्रिज परिहार, देविदास बैरागी, सरचिटणीस देवानंद बैरागी, मायकल खरात, प्रवक्ता प्रमोद दंडगव्हाळ, विठ्ठल भाडमुखे, नरेंद्र जोशी, कार्यवाह रश्मी मारवाडी, सुनीता पाटील, महिला समन्वयक अश्विनी पुरी, संजय परदेशी, नितीन ओस्तवाल, करणसिंग बावरी, अजित सय्यद आदी पदाधिकाऱ्यांसह तालुका अध्यक्ष, पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
नाशिकमध्ये, नाशिक ही कुंभ सिटी आहे आणि नाशिकमध्ये पंचवीस मे म्हणजे शनिवार रोजी व्हॉइस ऑफ मीडिया या राष्ट्रीय संघ पत्रकारांच्या संघटनेचं अधिवेशन होत आहे. हे अधिवेशन मुख्यतः उत्तर महाराष्ट्र विभागीय स्तरावरचं अधिवेशन आहे, ज्याच्यामध्ये आपल्या देशातले नामवंत असे पत्रकार अशोक वानखेडे हे प्रमुख वक्ते म्हणून असणार आहे. त्यांच्याबरोबर आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत संदीप काळे, हे व्हॉइस ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत आणि ते सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. यासोबत योगेंद्र दोरकर जे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि इथं विभागीय अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले हे सर्व लोक मार्गदर्शन करणार आहे. या ठिकाणी पत्रकारांच्या पाल्यांना, पाचशे पाल्यांना आपण काही त्यांनी उत्तम यश संपादन केलं म्हणून काही बक्षिसं आपण देणार आहे, पुरस्कार देणार आहे. त्याबरोबर काही तालुका अध्यक्ष किंवा संघटनेमध्ये अनेक पत्रकार आहेत आणि ते उत्तम काम करतायत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. प्रामुख्याने पत्रकारांना येणाऱ्या अडचणी आणि पत्रकारांचं कल्याण, पत्रकारांचं वेलफेअर, पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे, पत्रकारांना निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे, पत्रकारांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्यांना ते सरकारमार्फत मिळालं पाहिजे किंवा समाजामार्फत त्या सुविधा निर्माण करून दिल्या पाहिजे. ही पत्रकारांचं कल्याण करणारी एकमेव संघटना आहे, तिचं हे अधिवेशन आहे. याच्यामध्ये काही महत्त्वाचे विषय आपण चर्चा करणार आहे. या निमित्ताने हा पत्रकारांचा कुंभमेळा आहे, याच्यामध्ये आपली आपला सहभाग असू द्या. तिथं संपूर्ण भोजन, नाश्ता वगैरे सर्व व्यवस्था केलेली आहे आणि ते ठिकाण जे आहे ते गंगापूर रस्त्यावरचं गंगापूर धरणाचा बोट क्लबजवळ प्रावशी अकॅडमी आहे, तिथं गरुड झेप अकॅडमीमध्ये हे हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि ते लश ग्रीन असं हिरवळी आणि सावली अशी सुंदर अशी परिसर हा आहे. याच्यामध्ये आज सर्वांनी, सर्व पत्रकारांनी यावं, आपल्या प पत्नीसह, उपस्थिती दर्शवी आणि या पत्रकारांच्या या विचारमंथनामध्ये आपण सहभागी व्हावं असं आवर्जून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
जिल्हाध्यक्ष कुमार कडलक यांनीही या अधिवेशनाबाबत अधिक माहिती देऊन सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
नाशिकमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने जे अधिवेशन होत आहे, उत्तर महाराष्ट्रातील पत्रकार आणि निवडक महाराष्ट्रातील काही पत्रकार यांच्या सगळ्यांचे एकत्र येऊन आपण पत्रकारांसाठी एक वेगळं मंथन शिबिर आयोजित केलेलं आहे. या मंथन शिबिरामध्ये महाराष्ट्रातील दोन सो महाराष्ट्रातील सोळा विशेष पत्रकारांचा आणि नाशिक जिल्ह्यातील दहा ज्येष्ठ पत्रकारांचा विशेष सन्मान करणार आहोत. याशिवाय गुणवंत पाल्य जे आहेत पत्रकारांचे त्यांचाही सन्मान करणार आहोत. या सोहळ्याला आपण सहपरिवार उपस्थित राहावा असे आवाहन आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने करतोय.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.